चॅलेंजवर मात केली, मग मात्र गोष्टी खूप सकारात्मक पद्धतीने पुढे गेल्या.
तिथे तुम्ही व्यवसाय उभारावा म्हणजे खरं तर अ, कुठलीही पोलीस यंत्रणा जी असेल ती मला नाही वाटत की कधी व्यवसाय ह्या गोष्टीकडे वळत असेल. प्रशासन चालवणं, कायदा सुव्यवस्था ठेवणं हा एक भाग आणि त्यातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि तो व्यवसाय एस्टॅब्लिश करणं. मुळात ही आयडिया आली कशी हा एक भाग आणि ते शक्य कसं झालं?
त्याचं कारण जसं आम्ही मुळाशी गेलो की एक म्हणजे अफोर्डेबिलिटी हे कारण आहे, दुसरं निग्लिजन्स हे कारण आहे. त्यांना माहीतच नाही की हे सोडून आम्ही अजून काय काय करू शकतो. किंवा त्यातले काही कम्युनिटीज अशा होत्या की ज्यांचं म्हणणं होतं की आम्ही शेकडो वर्ष आमच्या पूर्वजांनी पण हेच केलंय, आम्हाला हे सोडून दुसरं काही येत नाही. पण जेव्हा त्यांच्याच पूर्वजांचा म्हणजे दैदिप्यमान इतिहास आम्ही त्यांच्या समोर ठेवला की तुमचे पूर्वज हे करत नव्हते, ते मजबुरीने हे करायला लागले, ते तर पूर्वी व्यापारी होते.
हं, हं. हं.
मग त्यांना लक्षात आलं की अरे वा, हे अनेक गोष्टी त्यांच्या इतिहासातल्या जेव्हा त्यांच्या समोर ठेवल्या गेल्या तेव्हा त्यांनी ते प्रेरित झाले आणि ते पुढे आले. आता महिलांचा खूप महत्वाचा रोल आहे हातभट्टीमध्ये. महिला सुद्धा खूप महत्वाचा रोल प्ले करायच्या. विक्री आणि त्याचं त्या-, त्याला दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणं हे मेल पार्ट करायचं आणि जे ऍक्च्युअल प्रोडक्शन आहे, कष्टाचं काम, पाणी आणणे, सरपण आणणे, भट्टी लावणे वगैरे हे महिला करत होत्या.
हं, हं.
त्यामुळे महिलांना जेवढं आपण, अ, त्यांना बोलायला सुरुवात केली, त्यांचं समुपदेशन करायला सुरुवात केली की तुमची पुढची पिढी जर आपल्याला याच पद्धतीनं, अ, जायची, जाऊ द्यायची नसेल तर आपल्याला बदललं पाहिजे आज. आणि महिला हळूहळू तयार होत गेल्या. महिलांकडे एक, अ, अ, खूप चांगलं स्किल होतं, ते म्हणजे एम्ब्रॉयडरी. त्यांचे आपण जर कधी वेश पाहिले तर ते सुद्धा ते खूप छान रंगीत काच काम करून बनवतात. तर त्यांचं हे स्किल आपल्याला मॉडर्न फॉर्ममध्ये कसं कन्वर्ट करता येईल आणि ते सर्वच लोक